यश हायटेक ऊस रोपवाटिका बामणी ही महाराष्ट्रातील कृषी क्षेत्रात एक अग्रगण्य नाव आहे. आम्ही शेतकऱ्यांना दर्जेदार आणि उच्च प्रतीची ऊस रोपे उपलब्ध करून देतो. आमचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांच्या कष्टाचे रूपांतर भरघोस उत्पादनात करणे आहे. आमच्या रोपवाटिकेतील प्रत्येक रोप आधुनिक तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली तयार केले जाते. त्यामुळे आमची रोपे निरोगी, रोगमुक्त आणि कोणत्याही हवामानात तग धरतील अशी मजबूत असतात. आम्ही फक्त रोपे विकत नाही, तर शेतीची गुणवत्ता वाढवण्यासाठी शेतकऱ्यांना लागवडीपासून ते पीक काढणीपर्यंतचे संपूर्ण मार्गदर्शन देतो. आम्ही शेतकऱ्यांच्या गरजा समजून घेत विविध प्रकारच्या सुधारित जातींची रोपे उपलब्ध करून देतो, जसे की 0265, 86032, 0118 आणि इतर अनेक महत्त्वाच्या जाती. तसेच शेतकऱ्यांच्या वेळेची बचत व्हावी यासाठी रोपे थेट त्यांच्या शेतापर्यंत पोहोचवण्याची सुविधाही आम्ही देतो. आमचा पत्ता: यश हायटेक ऊस रोपवाटिका, ज्योतिबा मंदिराच्या पाठीमागे, बामणी, तालुका वजा खानापूर, जिल्हा सांगली. आपल्या शेतीत समृद्धी आणण्यासाठी आजच आम्हाला भेट द्या किंवा संपर्क साधा.